या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
शहराच्या उत्तरेला असलेला ढग्या डोंगर येथील श्री खंडेराव महाराजांच्या मंदिरातील खंडेराव महाराज, म्हाळसाई व बाणाई यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्त 2 दिवस अर्थात शनिवार दिनांक 12 ऑगस्ट पासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली. सिन्नर शहराच्या उत्तरेला असलेल्या अतिशय पुरातन ढग्या डोंगरावरच्या खंडेराव महाराजांची पुरातन अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आले असून त्यानिमित्त 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून शनिवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी आयोजक भाविकांच्या वतीने सकाळी 9 वाजता खंडेराव महाराज म्हाळसाई व बाणाईच्या आकर्षक अशा मूर्तीची सिन्नर शहरातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली व रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सिन्नर तालुक्यातील भाविक भक्तांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
ढग्या डोंगराला श्री खंडेराव महाराज यांची मूर्ती आणि बाळासाहेब बाणाईची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आज दिवसभर त्यांची मिरवणूक करून उद्याकडे ढग्या डोंगर येथे भंडाऱ्याचा जो टायमिंग आहे सकाळी 10 वाजतापासून चालू होईल तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत चालू राहील. तरी सर्व सिन्नरच्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
12/8/2017 या रोजी सिन्नर येथील खंडेराव महाराज देवस्थान मूर्तीची आज मिरवणूक होती. तर ही मिरवणूक सकाळी 10 ते आता दुपारी 2पर्यंत आहे. तरी पण माझं सिन्नरमधील सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी मिरवणुकीमध्ये सामील व्हावे. त्याचप्रमाणे उद्या दिनांक 13/8/2017 रोजी श्री क्षेत्र खंडेराव महाराज देवस्थान ढग्या डोंगर येथे उद्या महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केले आहे. तरी माझ्या सर्व सिन्नर नगरीतील सर्व नागरिकांना व भाविकांना अशी नम्र विनंती आहे की उद्या त्यांनी महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.